नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 24 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 2.5-3 महिन्यापासून तर तुम्हाला 7-8 महिन्यापर्यंतच्या लागण गाभण म्हशी पाहायला भेटणार आहे. तर आज स्पेशल व्हिडिओ असणार आहे मित्रांनो लागण म्हशींचा. आपण तुम्हाला नेहमी मंगळवारच्या दिवशी स्पेशल व्हिडिओ दाखवतो धुळे बाजाराचा. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरेच आपले शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक पण करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काही आपले शेतकरी मित्रांनो नेहमी आपले व्हिडिओला लाईक करतात, नेहमी त्यांची कमेंट्स असते मित्रांनो, मी नेहमी पाहतो. तर आता काही शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलेलं नाही, नुसते व्हिडिओ पाहता. तर मित्रांनो मला पण मेहनत लागते फिरायला तिकडे तिकडं. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो हा जो बाजार आहे हा लागण मशीनचा बाजार आहे. इकडं तुम्हाला आपलं काही शेतकरी आले असतील तर त्यांच्या लागणी म्हशी आणि आपले जे गवडी मित्रांनो इकडचे व्यापारी धुळे चाळीसगावचे ते तुम्हाला इकडं पाहायला भेटणार आहे. आणि पुढं हा शेतकरीचा बाजारचा पुढं मित्रांनो तुम्हाला आग्राकडचे जे व्यापारी बुरा शेठ, समीर कुरेशी, फहीम चौधरी त्यांच्या तुम्हाला तिकडे दावणी पाहायला भेटतील मित्रांनो. आता हे सुरुवातीला तुम्हाला आपल्याकडचे जे व्यापारी त्यांचे तुम्हाला म्हशी दाखवतो, मग आपण पुढं त्या तुम्हाला त्यांच्या पण आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. तर आता इकडचा जो एवढाचा पट्टा आहे मित्रांनो, स्पेशल लागणच्या गाभण म्हशी त्यांचा भरलेला आहे बाजार फक्त. किती महिन्याच्या हो या?
या चारची पाचची भाऊ.
तर मित्रांनो एक 4 महिन्याची आणि एक 5 महिन्याची.
या चारची पाचची पहा म्हशी जाते, पाय म्हशी जाते बा, पा जाते म्हशी जाते बा.
किंमत किती हो किंमत? अरे वा. तर मित्रांनो दात होती दाखवते म्हैस.
4-5 महिन्याची म्हशी, 4-5 महिन्याची.
बरोबर. किंमत किती यांची?
हे 41.
140. तर मित्रांनो जोड्याचे 1,40,000 रुपये सांगायची किंमत आहे. म्हणजे समजून घ्या तुम्ही आता 70चा भाव आहे मित्रांनो सांगायला, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. आता या ज्या म्हशी मित्रांनो काही ती एक थोडीशी चौथ्या पाचव्या वेताची वाटते मला, आणि एक आहे मित्रांनो तिसऱ्यामध्ये असेल बहुतेक.
चारची पाचची भाऊ.
आता बाजार पहा मित्रांनो, हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे. आता आपण काही म्हशींच्या आपण इथं किमती विचारणार आहे आणि आपण तुम्हाला पण विचारणार आहे की ती शेतकरी याला कितीपर्यंत, याला या म्हशीला कितीपर्यंत घ्यायला पाहिजे. आता इकडे एक म्हैस आहे मित्रांनो, ती पण आपण विचारणार आहे.
इकडे
का हो, किती महिन्याची? किती महिने? 6 महिन्याची का? बरं. तर मित्रांनो, 6 महिन्याची बघू शकता तुम्ही, गिर जातीमध्ये जाफर. बरोबर. तर मित्रांनो, 1,20,000 रुपये किंमत या म्हशीची. आता कमेंट करून तुम्ही सांगा ती म्हशी कितीला घ्यायला पाहिजे.
समोर
अरे वा. कोण गावचे हो?
चितोड चितोड चितोड.
चित्तोडून आले का?
प्रशांत गवळी, चेतन गवळी.
चेतन गवळी का? अरे वा. तर मित्रांनो, चित्तोडून आलेले, आपण नंबर वगैरे घेणार नाही, कारण की या म्हशीचा इथं व्यवहार होणार आहे.
हा हा.
का हो, मागितलं का इथं बाजारामध्ये?
मग
कितीला मागताय?
80ची.
80,000ला मागताय का? बरं. तर मित्रांनो, 80,000ला मागणी लागलेली या म्हशीला. 1,20,000 सांगायची, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बरोबर, चालेल दादा. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या म्हशीची किंमत विचारलेली आपण, 80,000ला मागितली होती मित्रांनो तिला. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये ती कितीला घ्यायला पाहिजे, कारण की मित्रांनो आपले बरेच शेतकरी नवीन आहे आणि त्यांना एक अनुभव नसतो मित्रांनो कितीला घ्यायला पाहिजे म्हैस.
5 महिन्याची ती.
ही 5 महिन्याची का?
ही 3 महिन्याची.
एक 3 महिन्याची. तर पहा मित्रांनो, तर मित्रांनो हाईट पहा, ही 3 महिन्याची आहे.
का म्हशी?
दूध पण आहे मित्रांनो हिला असेल काही 2-1 लिटर एका टायमाला दूध बहुतेक.
का म्हशी?
अरे वा. आणि हिला पण वाटतंय मित्रांनो दूध वगैरे.
दूध आहे तिला, दोघींना दूध आहे, दोघींना बी दूध आहे.
दोघींना दूध आहे का? अरे वा.
बघा म्हशी, कवड्या म्हशी आहे.
तर मित्रांनो, दोघी म्हशींना दूध आहे. अरे वा. काय म्हणता किमती वगैरे यांच्या?
80चा भाव.
80चा भाव आहे. तर मित्रांनो, 80,000चा भाव आहे
हा, बसलं कधी व्यवहारला होऊन जाईल.
आणि बसल्यावर व्यवहाराला होणार आहे कमी जास्त.
हो, बघा म्हशी खाली.
भाऊ, आपला नाव नंबर सांगा बरं.
अजय गवळी 8208541234.
बरोबर. काय मागणी लागली का इथं बाजारामध्ये? मागताय का बाजाराला?
मागू राहिले तिला.
हिला किती मागताय मोठी म्हशीला?
हा, हे 73,000 रुपयाची मागू राहिले.
हिला 73ला मागताय का?
हा, हिला 62,000 रुपयाची मागू.
आणि हिला हो? हिला 62ला मागताय का? तर मित्रांनो, हिला 73 72ला मागताय, 70चा पुढं.
बघून घ्या म्हशी कवळ्या आहे, कडदात करू राहिल्या पाड्या. एकच म्हशी दुधाची
हिला 62,000ला मागणी लागलेली. अरे वा.
सर्व चेक करून घ्यायचं. हे काय आपल्याकडे
बरोबर. तर मित्रांनो, इकडं सोनू भोगळ पण तुम्हाला एक म्हैस पाहायला भेटणार आहे आज.
भैया सड पारा म्हैस घ्यायची भैया, सड पारा ओरिजिनल म्हैस 7 महिन्याची, 7
7 महिन्याची काही.
ते बघा.
अरे वा. तर मित्रांनो, ही 7 महिन्याची
तिला भाऊ 5 लिटर दूध आहे. का म्हैस खाली
तर म्हैस पहा मित्रांनो तुम्ही, ही 7 महिन्याची.
कशी घ्यायची?
किंमत एवढी किंमत सांगितली आम्ही कसं काय मागू?
नाही माल तर मोल होईल तिकडे. तोला लाखाची विकत असेल तर मग घेऊ नका. वस्तू नवी कशी 7 महिने, 2-2.5 महिने वागा फक्त म्हशी.
किती सांगितले?
95.
हॅलो
कशी घेशील मला सांगा, कमी जास्त होऊन जाईल ना हो आपल्याकडं.
हॅलो. हा,
मशीन नजर मारा फक्त.
मग
नाही, नंतर फोन करतो.
कशी 10 लिटर दूध हो. 72 मागताय, फायनल 75 सांगितले, तसं त्या भाऊला व्यवस्थित सांगितलं बस.
75ला.
हा, 7 महिन्याची भैया.
7 महिने का सोनू भाऊ?
हो, 72,000ची मागताय, 75 फायनल सांगितले.
किती सांगायला? 72ला मागताय. बरोबर. तर मित्रांनो, या म्हशीला, अरे वा वा.
7ला 7 दिवस कमी घ्यायचे नाही वगैरे तरी.
तर मित्रांनो, 72,000चे मागताय.
सगळं बारा बघायचे म्हशीचे
अरे वा,
आणि कर्जाच्या तोंडामध्ये.
असं आहे का? फक्त मित्रांनो, म्हैस फक्त करदात आहे. हाईट पहा मित्रांनो म्हशी.
हे बा विजू भाऊ, इकडून
हां हां.
साईडचे दात बारीक राहील तर पैसे द्यायचे वगैरेचे.
अरे वा, बरोबर. अरे हा.
करदात बच्च आहे, 7 महिन्याचे, फक्त 2-2.5 महिने वागावे लाग. 1 लाख 10ची वगैरे एकाची कमी एकाची नाही.
तर मित्रांनो, बरोबर. तर मित्रांनो, करदात आहे आणि हाईट पहा मित्रांनो म्हशीची.
ए
आता हिची याला पण मागितली गेलेली आहे 72-73 हजारला.
7 महिन्याची पाठी.
तर तुम्ही हिची पण कमेंट्स करून सांगा मित्रांनो, ही म्हैस कितीला घ्यायला पाहिजे, कारण की आपले बरेच नवीन शेतकरी त्यांना न, बरोबर बरोबर, दोन होते ते एक विकले.
दोन होत्या, एक विकली.
तरी काही शेतकऱ्यांना मित्रांनो नसतो घेण्याचा, तर त्यासाठी कमेंट पण करत जा. तर शेतकरी लोकांना, काही नवीन जे शेतकरी त्यांना एक अंदाज लागून जाईल. बरं सोनू, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
म्हैस 16 लिटरची आहे.
16 लिटरची काही, बरोबर.
हो, 16.
आणि आता दुसऱ्या तिसऱ्यामध्ये का?
दुसऱ्याचाच आहे ना, 6 जात आहे ते.
बरं बरं. तर मित्रांनो, दुसऱ्यामध्ये फक्त.
आपल्या इकडे 8 जातो उंचानी सुद्धा वगैरे लागत नाही, दुसऱ्या जापीची लगेच तयार झाली.
बरं बरं बरं. सोनू,
आम्ही घेतो तर उघड्या अंगाची म्हैस घेतो, जशी काही तशी म्हैस.
किती मागितली तिला?
तिला 72ची मागताय, 75 फायनल सांगितले.
72ला मागितली. आपण 75 फायनल सांगितली. तर सोनू, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9561196495.
बरं बरं. तर मित्रांनो, म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. नमस्कार नमस्कार दादा. असं आहे का? कोण गावचे आपण? मालेगाव. बरोबर.
मालेगावचे, वाशिम मालेगाव.
वाशी. तर मित्रांनो, वाशिम मालेगावचे शेतकरी आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर, आज बरेच आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर भेटत आहे मित्रांनो. तर आपण पुढं पण तुम्हाला आपण म्हशी दाखवणार आहे. म्हशी म्हणजे ते आता आग्राकडचे जे व्यापारी मित्र त्यांचे तुम्हाला आता म्हशी दाखवणार आहे आपण. तिथले जे व्यापारी होते त्यांचे आपण दाखवलेले आहे, तुम्हाला नंबर पण दिलेला आहे मित्रांनो. आता जे रेग्युलर इथं येतात मित्रांनो मार्केटमध्ये, आपण त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. कारण कसं आहे मित्रांनो, आता आपण काही शेतकऱ्यांचा नंबर घेत नाही, कारण की ते बाजारात कधी मध्ये येतात मित्रांनो. आणि आज आपला व्हिडिओ आहे आणि मी चॅनललाच राहतो, डिलीट होत नाही. तर कसं आहे, आपण काही शेतकरी असे वार पाहत नाही, टाईम पाहत नाही मित्रांनो, कधी कॉल करतात. तर त्यानुसार मित्रांनो, कोणत्या तारखेचा व्हिडिओ ते पाहूनच कधी तुम्ही व्यापाऱ्यांना कॉल करत जा. आता व्हिडिओ मित्रांनो मागच्या महिन्याचा व्हिडिओ असतो मित्रांनो, आणि तुम्ही आणि या बाजाराचा व्हिडिओ समजून तुम्ही कॉल करतात मित्रांनो, तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बाजाराची तारीख दिलेली असते, प्रत्येक बाजाराचा वार दिलेला असतो. आता ते पुढं व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो त्या दाखवणार आहे. आता पहा मित्रांनो, संघर्ष बाजारामध्ये फिरण्यासाठी असं चिखलामधून फिरावं लागतं, तर त्यासाठी एक मिनिट पाहिजे.
देख पास पिचारता कटकटचं काम नको.
तर मित्रांनो, समोरची जी दावण आहे, तुम्हाला व्हिडिओ सुरू होण्या अगोदर बोलतो तरी फहीम चौधरीची दावण आहे मित्रांनो.
चल बरं,
आता म्हशी पहा मित्रांनो.
बाजार में आया मैं आप रात को 11 बजे तक फोन रख मन वाला जीतते.
आता यांची प्रत्येक म्हैस मित्रांनो तुम्हाला 70,000च्या पुढची रेंजची पाहायला भेटणार. इथं तुम्हाला 70,000च्या रेंजची खाली म्हैस देत नाही मित्रांनो, ती देतात इथं म्हशी. व्यवहार यांचा कमीमध्येच होतो, पण तो ते मित्रांनो कसं आहे, तो हाताखालचा व्यवहार आहे, तो कोणाला कळत नाही. आता त्यांच्याकडून जर दुसरे छोटे व्यापाऱ्यांनी जरी म्हैस घेतली, पण तो कसं आहे, तो हातातला व्यवहार असतो, तो कोणाला कळत नाही. आता मी जरी विचारलं मित्रांनो तरी ते मला 70, 75, 80च किंमत सांगतील, 60, 65 सांगणारच नाही. कमीमध्ये जरी झाला मित्रांनो व्यवहार. आता त्यांच्या म्हशी आलेली गाडी चेक करणं पण चालू आहे मित्रांनो, डॉक्टर चेक करताय. बाजारामध्ये म्हैस चेक करण्याची फीस 200 रुपये आहे मित्रांनो, ती खाली असो किंवा गाभण असो तर तिची 200 रुपये लागतात. आता या म्हशी पहा मित्रांनो, आता ते कसं म्हशी चेक करताय ते आपल्याला आता किमती सांगणार नाही, पण तुम्हाला मी म्हशी दाखवून देतो. तर अशा क्वालिटीच्या तुम्हाला इथं म्हशी आज पाहायला भेटणार आहे मित्रांनो बाजारामध्ये. आता ही 4.5 महिन्याची निघालेली, एक 6 महिन्याची, ही 7 महिन्याची, ही 3.5-4 महिन्याची.
तुमना नाही विषय हो.
तर अशी आज तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे.
तिचा नाही नात काही.
आणि इकडं जे आहे मित्रांनो ती तुम्हाला बुरा शेटची दावण पाहायला भेटणार आहे. आता हे जे दोन व्यापारी मित्रांनो नेहमी तुम्हाला मालेगावच्या बाजारामध्ये पाहायला भेटतील.
तीन बग्गई.
तर मित्रांनो, आता ही बुरा शेटची दावण आहे. इथं तुम्हाला त्यांच्या दावणीला पण लागणच म्हशी पाहायला भेटणार आहे. आता ही साडे आपला सॉरी 7 महिन्याची आहे. असंच मित्रांनो, तुम्हाला इथं 7 महिने, 3 महिने, 4 महिने. आता आपले काही शेतकरी कॉल करून विचारतात मला की दादा, म्हशींची रेट कशी आहे? तर मित्रांनो, म्हैस पाहून रेट आहे. चांगल्या जातीवंत राहिल्या मित्रांनो तर तुम्हाला 60चा पुढंच पाहायला भेटणार आहे. आणि थोडी मीडियम क्वालिटीची राहिली मग तुम्हाला 55, 50, काही काही अशा म्हशी मित्रांनो तुम्हाला 48, 45मध्ये पण भेटते. पण ती म्हशीची जातीवर, क्वालिटीवर डिपेंड आहे. जर चांगल्या मोठ्या मापाची घेतली मित्रांनो तुम्ही, जी लाखावर विकली जाते मित्रांनो तोलावर, तशी म्हैस तुम्हाला 60-65चा पुढंच भेटणार आहे.
5.5 महीने.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.